नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, गणपती बाप्पा येणार आहेत आणि त्याच्यासोबत आपल्या गौराईसुद्धा येणार आहेत. तर बऱ्याच ठिकाणी गौराई असतात आणि अशा वेळेस पदार्थ बनवले जातात, म्हणजे फराळ बनवला जातो गौराईंसाठी. तर आज आपण त्याचीच एक रेसिपी बघणार आहोत, जे की आज मी बालुशाहीची रेसिपी शेअर करणार आहे. मस्त अशी खस्ता आपली बालुशाही तयार होते, रसदार अशी आतपर्यंत पाक शिरलेली मस्त अशी बालुशाही. तर तुम्हीसुद्धा करायचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही ही बालुशाही करून बघा, पहिल्याच प्रयत्नात तुमची बालुशाही येईल. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मस्त अशी रसदार आणि खस्ता बालुशाही बनवण्यासाठी इथं मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. तर मी आधीच ताटामध्ये चाळून घेतलेला होता. तर त्याच वाटीने तर मी अर्धी वाटी एवढं तूप घेतलेलं आहे, गावरान तूप घेतलेलं आहे. अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. जेवढं तूप घेतलेलं आहे तेवढं पाणी घ्यायचं आहे. चवीला आपण वेलची पूड घालणार आहे, थोडंसं मीठ घालणार आहे, एक छोटा चमचा मी बेकिंग पावडर घेतलेले आहे. आणि पाक बनवण्यासाठी मी 2 ग्लास साखर घेतलेली आहे आणि 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिलं आपण पाक बनवून घेऊया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये सर्वप्रथम आपण इथं पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथं हे प्रमाण आहे ते परफेक्ट आहे, पाक हा कमी पडणार नाही, शिल्लक राहिला तरी चालेल पण कमी पडू नाही. तर ह्याच्यात आता मी जी साखर घेतली होती ना तर ती घालून घ्यायची आहे. तर 1 ग्लास पाणी घेतलं की त्यासाठी आपण 2 ग्लास साखर घेतलेले आहे. आणि इथं अर्धा किलोची आपण बालुशाही बनवत आहे. हे अर्धा किलोचं परफेक्ट प्रमाण आहे. अर्धा किलो साखर घेतलेले आहे, अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. आता इथं आपल्याला साखर आहे ती चारगिरी विरघळून घ्यायची आहे. तर सुरुवातीला आपल्याला फुल गॅस करायचा आहे. फुल गॅसवर ही साखर आपल्याला संपूर्ण विरघळून घ्यायची आहे. तर इथं आपल्याला 1 तारीख किंवा 2 तारीख हा पाक बनवायचा नाही. तर पुढं सांगेनच मी तुम्हाला पाक कशा प्रकारे बनवायचा आहे. पाकाला चांगली उकळी आलेली आहे. आता इथं आपल्याला एक ट्रिक वापरायची आहे. तर इथं मी 2 चमचे एवढं जे दूध असतं ते घेतलेलं आहे. तर दूध का घालायचं, कारण जे पण साखरेची घाण असते, जे पण साखरेचा मळ असतो ना तर तो वरती येतो, आपला पाक आहे तो एकदम क्लीन असा तयार होतो. त्याच्यामुळे ही ट्रिक नक्कीच तुम्ही वापरून बघा. आता इथं आपल्याला छान असं दूध आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे पाकामध्ये. आणि इथं गॅसची फ्लेम मी फुलच ठेवलेली आहे. फुलच ठेवायची आहे जेणेकरून काय होतं पटपट असं त्याचा जो साखरेचा मळ असतो, जो घाण असते ना ती वरती येते. तर बघू शकता लगेच किती काळपट अशी त्याची घाण आलेली आहे. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात. तर जेवढी शक्य होईल तेवढी आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने अशी काढून घ्यायची आहे. तर तुम्हाला जवळून दाखवते. तर बघा किती काळं असं हे घाण निघत आहे. तर ही एक टीप आहे जे की साखरेचा पाक आपल्याला क्लीन करायचा. तर तुम्ही कुठला पण गोडीचा पदार्थ बनवा, पाक बनवा, तर अशा प्रकारे ट्रिक वापरून बघा. तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगचाल की खरंच ताई खूप अशी घाण निघते साखरेमधली. तर चला आता आपण हा संपूर्ण यातली जेवढी शक्य होईल तेवढी घाण काढून घेऊया.
जो पण साखरेतली घाण होती ना ती संपूर्ण काढून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला लिंबाचा रस वापरायचा आहे. इथं 5 ते 7 असे टिपके आपल्या लिंबाचा रस घालायचा आहे. काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपला पाक तयार होतो, जेव्हा थंड होतो ना, बालुशाही तयार होते, बालुशाही त्याच्यामध्ये टाकतो त्यावेळेस साखर जमा होऊ नये म्हणून आपल्याला लिंबू घालायचा आहे. लिंबू काय करतं की आपल्या पाकाला पुढं जाण्यास कंट्रोल करतं, त्याच्यामुळे आवश्यक घाला. आता इथं बघू शकता मी तुम्हाला पाक चेक करण्याची ट्रिक सांगत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने पाक घ्यायचा आहे आणि शेवटचा थेंब बघू शकता अशा प्रकारे खेचत आहे, तर समजून जायचं की आपला पाक आहे तो तयार झालेला आहे. दुसरं एक ट्रिक म्हणजे दोन्ही अशा बोटावर घ्यायचं आहे आणि दोन्ही अशा मधोमध आपल्याला असं हे करून बघायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे एक तार चालली की समजायचा आपला पाक आहे तो तयार झालेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे चिकट चिकट झालेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपण पीठ भिजवायला घेऊया. इथं मी आधीच ताटामध्ये जो मैदा आहे तो चाळून घेतलेला होता, त्याच्यातच आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला बेकिंग सोड्याचा वापर करायचा नाही, बेकिंग पावडर वापरायची आहे. आता ह्याच्यातच जी वेलची पूड घातली होती ती घालून घ्यायची आहे. आता हे आपल्याला छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं बरोबर अर्धा किलो एवढा हा मैदा आहे. तर ह्याच्यामध्ये जवळजवळ आपल्या 21 ते 22 अशा बालुशाही तयार होतात. आता इथं आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तर एकदम घालायचं नाही, आवश्यकतेनुसार इथं आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. तर इथं मी बरोबर अर्धी वाटी तूप घेतलं होतं, तरी पण आपल्याला एकदम घालायचं नाही. आता तूप घातल्यावर आता हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं असं मैद्याला संपूर्ण तूप आपल्याला चोळून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे व्हिडिओमध्ये बघत आहे त्याप्रमाणे जशी आपण शंकरपाळी बनवतो ना तशाच प्रकारे बालुशाही असते, जास्त अशी अवघड नाही. जर तुम्हाला सुद्धा नक्की अशी जमेल तर तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारची बालुशाही करून बघा, खूप छान अशी होते. आता इथं आपल्याला हा जो मैद्याला आहे ना तूप चांगलं चोळून घ्यायचं आहे. तर इथं मला अजून तुपाची गरज आहे म्हणून मी अजून थोडंसं तूप घालून घेते. आता हे पण तूप आपल्याला चांगल्याला मैद्याला चोळून घ्यायचं आहे. जेव्हा आपण असा मुठीत मैदा घेतो ना त्यावेळेस असा त्याचा मुटका तयार झाला पाहिजे, इतपत आपल्याला तूप घालायचं आहे. जास्तीचं तूप घालू नका. त्यासाठी आपल्याला तूप जे आहे आधीच असं मेल्ट करून घ्यायचं आहे, वितळवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला अंदाज समजतो की किती तूप घालायचं आहे. आता इथं चांगला मैदाला तूप आहे ते चोळून झालेलं आहे. आता ह्याच्यातच आपल्याला वेलची पूड घालायची आहे. तर आपण पाकात सुद्धा घालू शकतो किंवा तुम्ही असं पिठामध्ये सुद्धा वेलची पूड घालू शकता. आता इथं आपल्याला थोडं थोडं करून इथं पाणी घालून छान असं हे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. तर जसे आपण कणिक तुंबतो ना तर तसं आपल्याला हे पीठ आहे ते तुंबून घ्यायचं नाही किंवा मळून घ्यायचं नाही. तर एकदम अशा हलक्या हाताने आपल्याला हे पीठ आहे ते असं छान असं मळून घ्यायचं आहे. एक जीव त्या पिठाचा करून घ्यायचा आहे. जास्त पण कोरडं ठेवू नका किंवा जास्त पण पातळ करू नका. तर थोडं थोडं घालून आपल्याला इथं हे मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता एवढं इथं मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता छान असं आपल्याला इथं मिक्स करून घ्यायचं आहे.
इथं आपलं छान असं ते पीठ आहे ते मळून झालेलं आहे. तर बघू शकता एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे, एकदम पातळ नाही किंवा असं कोरडंसुद्धा नाही. तर परफेक्ट आपलं इथं पीठ आहे ते तयार झालेलं आहे. आता इथं अशा प्रकारे त्याला तोडून जोडायचं आहे, तोडून जोडायचं आहे. तर असं आपल्याला 3 ते 4 वेळा असं स्टेप करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले जे बालुशाही आहेत ना मस्त अशा लेयर्स येतील. तर बघू शकता मी एकदम अशा हलक्या हाताने पीठ आहे ते एकसारखा असा त्याचा गोळा करून घेत आहे. जास्त असा जोर लावायचा नाही, फक्त आपल्याला हलक्या हाताने हे पीठ आहे ते एकसारखं असं गोळा करून घ्यायचं आहे. इथं आपलं पीठ आहे ते तयार झालेलं आहे. आता इथं आपण झाकून ठेवूया. तर झाकून आपल्याला जवळजवळ 20 मिनिटासाठी ठेवायचं आहे. तर चला 20 मिनिटांनी बघूया. आता 20 मिनिटं झालेले आहेत आणि आपलं पीठ पण छान असं फुललेलं आहे. तर बघू शकता मस्त असं फुगलेलं आहे. मगाशी असं बारीक होतं तर आता जास्त असं फुगलेलं आहे. तर परफेक्ट आपलं इथं पीठ तयार झालेलं आहे. आता इथं एक स्टेप करायची आहे, जे की आपल्या बालुशाही खस्ता होतील, मस्त असे त्याला लेयर्स येतील. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते मी. तर अशा प्रकारे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे, परत दुमडायचं आहे, परत पसरवून घ्यायचं आहे, परत दुमडायचं आहे. तर ह्या स्टेप चुकवू नका. ह्यानी हे स्टेप केली ना तर तुमची बालुशाही एकदम मस्त अशा होतील. तर अजून एक तुम्हाला मी ट्रिक सांगत आहे. तर अशा प्रकारे पसरून घेतलं का नाही, जो आपला पिझ्झा कटर असतो किंवा तुम्ही चाकूच्या सहाय्याने सुद्धा इथं हे कट करून घेऊ शकता. तर आता इथं माझ्याकडे पिझ्झा कटर आहे, तर त्याच्या सहाय्याने मी मधोमध असं तोडते. तर बघू शकता आताच त्याच्या अशा लेअर दिसत आहेत. तर अजून इथं आपल्याला 4 ते 5 वेळा अशी स्टेप करायचे आहेत. तोडायचं आहे, परत ठेवून परत असं पसरवायचं आहे, परत कट करायचं आहे. तर अशा प्रकारे मी आता 5 ते 6 वेळा असे हे स्टेप करून घेते. इथं आपलं जे पीठ आहे ना ते बालुशाही करण्यासाठी तयार झालेलं आहे. तर कुठला पण पदार्थ बनवताना घाई गडबड करायची नाही. ज्या पदार्थाची जी स्टेप आहे किंवा जे करण्याची पद्धत आहे त्या पद्धतीने केलं ना तर तुमचा पदार्थ अजिबात बिघडणार नाही, मस्त असं व्यवस्थित येईल. तर प्रत्येक पदार्थाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते, त्याच्यामुळे त्याला पाहिजे तेवढासा वेळ देऊन मगच तो पदार्थ केला जातो. तर अशा प्रकारे इथं आता मी असा गोल केलेला आहे. तर जास्त दाबायचं नाही, हलक्या हाताने फक्त आपल्याला गोल करून अशा प्रकारे बालुशाही करून घ्यायची आहे. तर चला सगळ्या मी बालुशाही करून घेते. इथं माझ्या संपूर्ण बालुशाही तशा प्रकारे करून झालेल्या आहेत. आता इथं जवळजवळ 21 ते 22 इथं बालुशाही तयार झालेले आहेत. तर तुम्हाला जवळून दाखवते, मस्त अशा झालेल्या आहेत, छान त्याला अशा चिरा पडलेल्या आहेत, क्रॅक गेलेला आहे. तर असेच आपल्याला पाहिजे असतं. आता इथं आपण तळून घेऊया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी एवढंसं तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल पण आपल्याला जास्त कडकडीत गरम करायचं नाही, तर लक्षात ठेवायचं आपल्याला बालुशाही शंकरपाळी तळताना तेल हे आपल्याला एकदम नॉर्मल असं गरम पाहिजे असतं, जास्त असं कडकडीत गरम नको किंवा जास्त थंड नको, तर एकदम असं मीडियम पाहिजे असतं.
कडकडीत तेलामध्ये तुम्ही बालुशाही घालाल तर काय होतं माहिती आहे का, ज्या पण त्याला लेयर्स येतील ना तर ते येणार नाहीत. एकदम अशी जास्त कडक अशी बालुशाही होईल आणि एकदम थंड तेलात टाकलं तर तुमची बालुशाही तुटेल किंवा लगेचच असे त्याचा भाग असतो तो वेगळा होईल. तर आधी चेक करून बघायचं की आपलं तेल कितपत तापलेलं आहे. इथं मी तेल मध्ये थोडासा गोळा टाकलेला आहे. तर बघू शकता खालीच थांबलेला आहे तो गोळा, पटकन असा वरती आलेला नाही. तर हेच आपल्याला तेल गरम करून परफेक्ट घ्यायचं आहे. तर जास्त कडक करू नका, तर चांगलं आपल्याला 2 ते 3 वेळा चेक करून घ्यायचं आहे. तर इथं तेल आता हलकंसं गरम झालेलं आहे. तर बघू शकता मी पहिली बालुशाही घातलेली आहे. हलक्याशा त्याला बुडबुडे येत आहेत, जास्त बुडबुडे येत नाहीत आणि बालुशाही टाकल्याबरोबर खाली बसलेले आहे तळामध्ये. तर इतपतच आपल्याला हे तेल आहे ते गरम करून घ्यायचं असतं. तर आता जेवढ्या बसतील तेवढ्या इथं मी बालुशाही घालून घेते. तर जास्त पण घालू नका, जास्त घातल्या तर काय होईल, ज्यावेळेस आपल्या बालुशाही फुलतील ना तर त्यावेळेस त्याला पुरेशी जागा पुरणार नाही फुलायला. त्याच्यामुळे एका वेळेस आपल्याला जेवढ्या आपल्या कढईमध्ये बसतील ना तर तेवढ्याच घालून घ्यायच्या आहेत. इथं मी 8 ह्या बालुशाही घालून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला 3 ते 4 स्टेपमध्ये ह्या बालुशाही तळून घ्यायच्या असतील तर घ्या आणि एकदम तुम्हाला तळायचे असेल तर तुम्ही एकदम अशी मोठी कढई घ्या, जेणेकरून काय होईल तुमच्या बालुशाही एकदम अशा तळून मस्त अशा होतील. वेगवेगळ्या स्टेपमध्ये तळलं तर त्याचा शेप आहे तो बदलू शकेल किंवा एकदम कडक होईल किंवा एकदम नॉर्मल होईल. तर इथं मला परफेक्ट असं जमतं, त्याच्यामुळे इथं मी 3 ते 2 अशा स्टेपमध्ये बालुशाही तळून घेते. तर बघू शकता इथं मी गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवलेली आहे. ज्यावेळेस मी तेल गरम केलं ना त्याच वेळेस कमीच गॅसची फ्लेम ठेवली होती, जास्त फुल नव्हती ठेवली. तर कमी गॅसवरच आपल्याला ही जे बालुशाही आहेत ना तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये हळूहळू आपल्या ज्या बालुशाही आहेत ना तर हळूहळू अशा वरती येत आहेत. तर इथं मी व्हिडिओ अजिबात स्किप केलेला नाही, कंटिन्यू बालुशाही टाकल्यापासून इथं हा व्हिडिओ असाच चालू आहे, अजिबात स्किप केलेला नाही. तर हळूहळू आपल्या बालुशाही आहेत ना अशा वरती येतात. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारेच आपल्याला पाहिजे असतं तेल गरम करायला. तर लगेच आपल्याला बालुशाहीला असा धक्का लावायचा नाही किंवा त्याला डिस्टर्ब करायचं नाही. असं केलं तर तुम्ही पटकन असं हलवायला गेलं तर ते एकदम तुटतील. त्याच्यामुळे ज्यावेळेस बालुशाही वरती येतील ना त्यावेळेस काय होतं, जो खालचा भाग असतो तो व्यवस्थित असा तळला जातो, थोडंसं कडक झालेलं असतं त्यावेळेसच आपल्याला ह्या बालुशाहीला पलटी करून घ्यायचं असतं. तर आपल्याला पलटी पण करताना एकदम असं पटपट पटपट पलटी करायचं नाही, एक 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 बालुशाही आपल्याला पलटी करून घ्यायची असते. तर बघू शकता तुम्हाला मी जवळून दाखवते, मस्त आपल्या बालुशाही अशा वरती आलेल्या आहेत. 5 मिनटं झाली की लगेच आपले इथं ह्या बालुशाही आहेत ना अशा प्रकारे पलटी करून घ्यायचे आहे. तर बघू शकता खालून छान असे तळले गेलेले आहे. तर दुसऱ्या बाजूने आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर आता ह्या स्टेजला तुम्ही मीडियम फ्लेमवर ह्या बालुशाही तळले ना तरी चालतील, एकदम कमी नाही ठेवला तरी चालेल. आता मीडियम फ्लेमवर आपल्याला बालुशाही छान अशा मस्त तांबूस रंगापर्यंत तळून घ्यायचे आहेत.
इथं बालुशाही छान अशा तळून झालेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असा त्याला कलर आलेला आहे. जास्त पण करपवायचे नाहीत किंवा जास्त पण अशा कच्च्या ठेवायच्या नाहीत. कच्च्या ठेवल्या तर पाक शिरणार नाही आतमध्ये आणि जास्त तुम्ही तळला, जास्त त्याचा कलर बदलेपर्यंत तळल्या तर एकदम अशा कडक अशा होतील. त्याच्यामुळे इतपतच आपल्याला बालुशाहीतनं तळून घ्यायचे आहेत. आता संपूर्ण बालुशाही मी काढून घेते आणि ह्या स्टेजला मी गॅस बंद करून घेणार आहे, जेणेकरून आपलं तेल आहे ते थंड होईल. आता इथं मी पाक पण हलकासा गरम करायला ठेवलेला आहे. तर आपला थंड झालेला असतो पाक, त्याच्यामुळे पाक हलकासा गरम करून घ्यायचा आहे आणि बालुशाही पण आपली गरमच असते, त्याच्यामुळे पटकन अशा या पाकामध्ये बालुशाही टाकून घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. तर आता जी बालुशाही आपली तरंगत असते वरती टाकल्या टाकल्यानंतर जसं जसं त्याच्यात पाक शिरेल ना तसं तसं त्या खाली बसतील. तर चला आता अशाच प्रकारे मी बालुशाही पाकामध्ये टाकून घेते आणि दुसरं आपल्याला बालुशाहीतनं तळून घ्यायचे आहेत. तर इथं आता मी दुसरा पण घाणा बालुशाहीचा टाकलेला आहे तळायला. तर अशा प्रकारे इथं आपल्या आता संपूर्ण बालुशाही आहेत ना तर तळून घ्यायचे आहेत. तर चला संपूर्ण बालुशाही मी तळून घेते आणि पाकामध्ये पण आता त्या छान अशा मुरवून घेते. सर्व बालुशाही झाल्यावरच तुम्हाला आता मी दाखवते. मस्त अशा आपल्या रसदार आणि खस्ता बालुशाही तयार झालेले आहे. तर खूप छान असे झालेले आहेत. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात किती छान असा त्याला कलर आलेला आहे. जरी का ते एड्यावाकडे असल्या ना तरी ते आतमध्ये एकदम रसदार अशा झालेले आहेत. तर तुम्हाला इथं आता मी एक बालुशाही आहेत ना तर तोडून दाखवते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर आता इथं तुम्हाला बालुशाही तोडून दाखवते. वरून एकदम खस्ता झालेली आहे आणि आतून एकदम रसदार अशी इथं बालुशाही तयार झालेली आहे. चांगला आतपर्यंत हा पाक आहे तो शिरलेला आहे. तुम्हाला जवळून दाखवते. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.